नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी उभा आहे पुणे शहराजवळील पिंपरी चिंचवड या महानगरपालिकेच्या अंतर्गत मोशी हे गाव आहे. तर या गावामध्ये पलीकडच्या साईडला भोसरी आहे, भोसरीच्या शेजारीच मोशी म्हणून गाव आहे. तर या मोशी गावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा हा जगातील सर्वात मोठा पुतळा बनवण्यात येत आहे. तर याचं काम अंतिम टप्प्यात आहे, जवळपास 90% काम झालेलं आहे. या ठिकाणी शंभू सृष्टी बनवण्यात येणार आहे. तर त्याचं काम आता इथून पुढं चालू होईल. आणि आत्ता जो आहे पुतळा हा 40 फुटी चौथऱ्यावरती आणि महाराजांचा पुतळा म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो 100 फुटी बनवण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा जो छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बनवण्यामागं सर्वात मोठा हात आहे भोसरीचे भाजपचे आमदार महेशदादा लांडगे. तर या पुतळा त्यांनी बनवला किंवा बनवून घेत आहेत, तर त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. अजून एक गोष्ट मित्रांनो, या पुतळ्याला स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण असे नाव देण्यात आले आहे. शिवाय लंडन बुक ऑफ रेकॉर्ड जे आहे, एक बुक आहे लंडनचं, तर त्याच्यामध्ये सुद्धा ह्या पुतळ्याची नोंद करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा जो स्टॅच्यू आहे हा जगप्रसिद्ध शिल्पकार पद्मभूषण राम सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली हा बनवण्यात येत आहे.